देवाला सुट्टी आहे, आज देवाला सुट्टी आहे. उगाच कोणी देवळात जाऊ नका, देवाचा वेळ वायाला घालू नका, त्याला साकडं घालत बसू नका, कारण तो खूप बिझी आहे. कारण आज देवाला सुट्टी आहे. जायचंच असेल तर एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जा, त्या अनाथांचे नाथ बना, बेसहारांचे सहारा बना, त्यांचे अश्रू पुसाव, त्यांच्यामध्ये आज बसलाय तो. उगाच देवळात जाऊ नका, कारण आज देवाला सुट्टी आहे. अन्नाच्या कणाकणामध्ये बसलाय तो, अन्नाच्या कणाकणामध्ये बसलाय तो. उगाच अन्न वायाला घालू नका. सहजच तर त्या भिकाऱ्याला दोन घास घालावा, त्याच्यामध्ये बसलाय तो. उगाच देवळात जाऊ नका, कारण आज देवाला सुट्टी आहे. पंढरीच्या विठोबाच्या दर्शनाला लाखो भाविक लोटतात, पंढरीच्या विठोबाच्या दर्शनाला लाखो भाविक लोटतात, पण वर्दीतला तोच खरा विठ्ठल आपल्यासाठी रस्त्यावर उभा आहे. त्या रस्त्यावरच्या विठ्ठलाला एक गार पाण्याची बॉटल द्या, त्याच्या कार्यासाठी त्याला सॅल्यूट ठोका, त्याच्यामध्ये बसलाय तो. उगाच देवळात जाऊ नका, कारण आज देवाला सुट्टी आहे. आणि यायचंच असेल, आणि खरंच जर यायचंच असेल तर हडपसरच्या माळवाडीमध्ये या मेडिकल हॉस्पिटलमध्ये यावं. डॉक्टरच्या रूपामध्ये बसलाय तो, डॉक्टरच्या रूपामध्ये बसलाय तो. अहो एकदा येऊन त्याला भेट द्या, अहो त्यांच्या कार्यासाठी त्यांना सॅल्यूट ठोका, त्यांना प्रणाम करा, कारण खूप मोठं कार्य आहे त्यांचं. Dr Ganesh Rakh sir, आणि नेहमी ज्यांचा वंदनीय आशीर्वाद असतो असे डॉक्टर सेलचे आदरणीय गायकवाड सर ह्यांच्यामध्ये बसलाय तो. उगाच देवळात जाऊ नका, कारण आज देवाला सुट्टी. धन्यवाद.